नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजची आजची आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकाळी एकशे साठ क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी अवकाळलेले तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकाळलेले तेरा क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पातूर या ठिकाणी अवकाळलेले अकरा क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.